नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मंगेश निकम, ओम गायत्री नर्सरी. आज आपण आलो आहे बहादूर या गावात राहुल भाऊ शिरसाट यांच्या शेतामध्ये.
शिरसाट.
तर आपला इथे येण्याचा उद्देश हाच आहे की आपल्याकडे आता ओम गायत्री नर्सरीमध्ये आपण ग्राफ्टिंगची, भाजीपाला ग्राफ्टिंगची रोपं बनवतोय. तर आपल्याला हेच बघायचं होतं की आपण रेग्युलर 1.5 रुपये 2 रुपयाने जे टोमॅटोचं बियाणं लागवड करून डायरेक्ट रोपं सीडलिंग लावतो ते आणि आपलं ग्राफ्टिंग केलेलं रोप ह्याच्यामध्ये काय फरक पडला, तर तेच आपण आता राहुल भाऊंना विचारू की त्यांना याच्यामध्ये काय काय अनुभव चांगले आले किंवा वाईटही आले, ते अनुभव आपल्याला सर्व सांगतील आणि ते आपण राहुल भाऊंकडूनच आता ऐकून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव एकदा सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव राहुल केशव शिरसाठ, गाव बहादुरी, मोबाईल नंबर 9404925780.
राहुल भाऊ, तुम्ही ही रोपं कुठून घेतले होते?
हे रोपं मी ओम गायत्री नर्सरी उगाव येथून घेतले.
बरं. आणि हेच रोपं, ग्राफ्टिंगच रोपं लावायचे हे का वाटलं तुम्हाला ग्राफ्टिंग लावावं म्हणून?
ग्राफ्टिंगचा एक फायदा असा वाटला का मला डम्पिंगचा प्रॉब्लेम यायचा, तो या वर्षी आला नाही.
हां, म्हणजे जो बॅक्टेरिया विल्ट असायचा अचानक पूर्ण प्लॉटला सुकवा यायचा, तो आता याने काही पर्सेंटेजमध्ये दिसला का?
हां, हो, हां, काहीच, हां, नाही, काहीच नाही दिसला, 0% दिसला.
काहीच नाही, म्हणजे 0%मध्ये त्याचा तो फायदा झाला.
हां, हो.
म्हणजे रोपं जरी याचे महाग असेल तरी तुम्हाला मेंटेनन्समध्ये काही याचा खर्चात फरक पडला का? किंवा स्प्रे असतील,
नाही, मेंटेनन्समध्ये काही विशेष मला नाही फरक वाटला. आणि स्प्रेमध्ये जे रेग्युलर स्प्रे होते ते काही मी कमी केले तर त्याचा फायदा वाटला, वाचला.
म्हणजे तिथं खर्च वाचला आपला जरा.
हा, करप्याचं मला जास्त हे वाटलं, करपा कमी आला.
हा, म्हणजे करपा जवळपास आपल्याकडे नाही सारखाच आहे.
हां, नाही झाला. हां, पावसाच्या तुलनेत खूप म्हणजे आलाच नाही.
आणि याच्यानंतर पुढे सेटिंग आणि फळ याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
नाही, सेटिंग होत गेली, सेटिंगला काही नाही, सेटिंग चांगली झाली.
यावर्षी पाऊस खूप प्रमाणात होता, सेटिंग चांगली झाली आणि फुलगळ जी व्हायला रेग्युलर रोपांमध्ये होती ती याच्यात झाली नाही.
हां, तरी पावसात सेटिंग झाली. हो, सेटिंग चांगली झाली, ती झाली नाही. हां, झाली नाही ती.
आणि तोच बेनिफिट राहिला की आपल्याला जो फुलकळी टिकवण्यासाठी इथं तुम्हाला जो खर्च करावा लागणार होता तो रेग्युलर तुम्ही करत राहिले, पण तो इथून पुढे करण्याची मला तुम्हाला तेवढी गरज वाटत नाही, वाटणार नाही.
हां, हां, वाटले नाही किंवा वाटणार नाही असं.
म्हणजे हा एक बेनिफिट झाला. आणि आता याच्या पुढे आता तुमचे आज तारीख काय आहे आपली?
आज 4 ऑक्टोंबर.
हां, म्हणजे 30 जून ते 4 ऑक्टोबरपर्यंत तुमची हार्वेस्टिंग किती झाल्या?
हां, हो हो. माझ्या 30 जूनपासून तर आज 12वी हार्वेस्टिंग माझी.
आज 12वी हार्वेस्टिंग आहे.
हां
म्हणजे जनरली 8-10 रेग्युलर लागवड केली तर 8-10 तोड्यांमध्ये प्लॉट रेग्युलर संपतो.
हां हां, संपतो हो.
म्हणजे आता 12 आज तोडे आपले आज झालेले आहेत.
याच्यात अजून हां हो.
मग 12 तोड्यांच्या हिशोबाने आज फळांची क्वालिटी आणि त्याची सेटिंग कशी वाटते?
आज फळाची क्वालिटी चांगली वाटते आणि सेटिंग पण चांगली वाटते.
बरोबर. अजून हा प्लॉट मेंटेन राहिला तर किती दिवस चालू शकतो?
अजून हा प्लॉट माझा 2 महिने चालू शकतो आणि तो 2 महिने मला चालू ठेवायचा पण आहे, कारण मी हे द्राक्ष बागेत आंतरपीक घेतलंय.
चालू ठेवायला. बरोबर. हे आंतरपीक आहे.
हां,
बरोबर. आणि त्याच्यामुळे रेटमध्ये काही फरक पडला का फळांच्या क्वालिटीमुळे?
रेटमध्ये क्वालिटीमुळं नक्कीच 20 ते 25 किंवा 30 रुपयेपर्यंत मला फरक जाणवला.
प्रति कॅरेटने जास्त मिळाला आहे, म्हणजे तो एक बेनिफिट झाला आहे.
हो, जास्त भेटला मला. हां
आणि तुम्हाला जो काही सुकवा यायचा रेग्युलर, त्या सुकव्याचं एक टेन्शनच संपलंय.
हां, टेन्शन गेलं. आणि अजून एक याच्यात हे वाटलं मला का कोणी म्हणतं ग्राफ्टिंग लावल्यावर तो प्लॉट लेट चालू होतो, पण माझा असं झालं नाही. माझा हा 57 दिवशीच पहिला थोडा मला तोडावा लागला लावल्यापासून.
अच्छा, म्हणजे 57 रेग्युलर आणि याच्यामध्ये काही फरक वाटला नाही, सोबतच सुरुवात झाली.
हा हा, मला काही एक फरक नाही जाणवला. सोबतच सुरू झाला.
म्हणजे आजूबाजूला समजा रेग्युलर लागवड केलेली तो आणि आपला प्लॉट सोबतच सुरू झाला.
हां हां, सोबत सुरू झाला. म्हणजे 57 दिवसातच पहिला मी तोडा तोडला याचा.
हां, बरोबर. म्हणजे बऱ्याच लोकांची ही शंका होती ती याची हार्वेस्टिंग उशिराने तोही आपण आता त्या गोष्टीला आता पुढे गेलोय की हार्वेस्टिंग आपली आता वेळेवर व्हायला लागली आणि फळही चांगलं मिळायला लागले.
हां हां हां, हो, उशीर होते 70 किंवा 75 72. हां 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 हां, हो, हां.
तर आता याच्यामधून आपण आपल्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ शकतात?
मी असा संदेश देऊ शकतो, जर रोपाचा खर्च केला तो नक्कीच फायदेशीर राहील. आणि टमाटो पीक हे डम्पिंग किंवा करपा किंवा लवकर खराब होण्याचे पीक वाटत होतं, तसं नाही, ते शाश्वत पीक वाटतंय आणि त्याच्याकडून नक्कीच फायदा होईल आपला ग्राफ्टिंग टमाटे जर लावल्या तर, आणि त्याचे 2 पैसे पण शेतकरी नक्की जास्त होतील.
म्हणजे 4 ऑक्टोबर 2025ला राहुल भाऊंच्या प्लॉटमध्ये आणि आपल्याकडे जवळपास मला वाटतं 5 मे पासून पाऊस भरपूर चालू आहे.
हां हां, हो, भरपूर पाऊस चालू आहे.
आत्ताच 4 दिवस झाले पाऊस थांबलेला आहे.
हो हो,
म्हणजे इतक्या हेवी रेनफॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे पीक शाश्वत राहिलंय आणि उत्पादन मिळणार आहे.
चांगलं आलं आहे, शाश्वत पीक राहिलं आहे. हां
आज रेट कमी आहे तरी याला रेट बऱ्यापैकी 20-25 रुपये रेटने जास्त मिळतोय आणि भविष्यात रेट वाढले तर याचा फायदा असणारच आहे.
हां,
कारण मला नाही वाटत हा प्लॉट एप्रिलपर्यंत काही खराब होईल जास्त मेंटेनन्स राहिला तर.
होणार आहे. हो. हं, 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 हं.
म्हणजे उत्पादन हे जास्त काळ आपण घेऊ शकतो.
घेऊ शकतो, हो, नक्कीच घेऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.